कोबी धुवून ठेवायचा आहे. हे बघा, कापून ठेवून त्याला चांगलं उगरट पाणी धुवून घ्यायचं याचं. लसूण बघा टेचून ठेवलेला आहे. चण्याची डाळ मी भिजत घातलेली होती, मी चण्याची डाळ ॲड करणार आहे. त्यासाठी बघा कांदा, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो आणि मी ह्याच्यामध्ये मोहरी आहे मसाल्यामध्ये. आता मी फोडणीला देते. बनवताना तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. काय बघू शकता.
म्हणजे साडी कळलं नाही. म्हणजे कळलं नाही साडीचं कसं? हां.
आता मी तेल गरम करायला ठेवते, ह्याच्यात टाकते.
ओके ओके हां.
बघू शकता अंदाजे. हळद पावडर पण आपल्याला ॲड करायची आहे.
हो, कसं आणली तुम्ही आता?
चांगलं तेल गरम करून घेते.
हां, म्हणजे ऑफिसमध्ये ती साडी आणली असं.
बघू शकता गाईज माझी कोबीची भाजी.
मी अजून पूर्ण चेक नाही केलं.
ज्यांना आवडत नसेल त्यांना पण आता आवडेल असं बनवायची.
बघतो मी. हम्म,
तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता माहिती नाही मला, मी माझ्या पद्धतीने बनवते.
हां.
हे बघा गाईज, आता आपल्याला गरम तेल होत आले.
बाकीच्या लोकांनी आणले नसेल पण असं.
फटाफट लसणाची फोडणी देऊया आपण पहिली.
काय?
हे बघू शकता
हां.
कोबीची भाजी. हे बघू शकता गाईज. आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते.
हम्म, हम्म.
हे बघा आपल्याला मोहरी पण ॲड करायची आहे.
म्हणजे वटी वटीत असं भरताना ॲक्शन करायची. असं करायचं.
आणि हे बघा जिरं.
हां हां हां. ते केली का असं ते लेडीजचं लेडीजचं त्या साईडला चालू आहेत ना प्रोग्राम.
हे बघा गाईज, आता मी कांदा ॲड करते याच्यामध्ये.
हम्म, हम्म. नंतर मग नंतर बघूया असं.
चांगला लालसर करून घ्यायचा आपण कांदा पण.
हम्म, हम्म, हम्म,
चांगला लालसर करून घेते.
हम्म, हम्म,
मग आपण टाकूया टोमॅटो.
हम्म, हम्म,
कोथिंबीर आपण लास्टला टाकूया.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी हिरवी मिरची पण ॲड करते.
सर्व गावाचे तिकडे आहेत.
कुरवून ठेवलेले आहेत छोटे छोटे तुकडे.
ते ऐकायला बरं वाटतं पण आता काय करायचं, कसं
फटाफट करून घेते. तर ह्याला चांगलं लालसर करून घेऊया.
2, 3, 4, 4 करून घेतो एवढं काय करायचं?
आणि ह्याच्यामध्ये मी हळद पावडर टाकणार आहे.
4, 5 केलं होतं, 4 केलं होतं, 3 जास्त 5 केलं.
पूर्ण हे लालसर होऊन देऊया आपण, पण तरी पण मी तोपर्यंत आपण मी हळद ॲड करते ह्याच्यामध्ये,
हिशोब देतो गावावर एकाच घेऊन आला.
कारण आपल्याला चांगला लसूण कांदा वगैरे भाजून घ्यायचा आहे.
काय करायचं तुला गावामध्ये एवढा पैसा नाही, एवढा हे आहे, काय ऐकून
हे बघा, हळद पावडर ॲड केली मी. बघू शकता, कढई माझी जुनी आहे काही, मला याच्यातलं आवडतं स्वयंपाक करायला जुन्या कढईमध्ये,
काय बोलतो हा.
कारण ॲल्युमिनियमचे आहे ना म्हणून.
आता हळदीला हळदीला
आणि अर्धे मिक्स ह्याचे लोखंड, त्यामुळे आपल्याला त्याचं लोहतत्व भेटतं. हे बघा, लालसर झालेलं आहे.
हम्म.
आता याच्यामध्ये कोबी हा धुवून टाकते मी,
अरे प्रथा आहे अरे ते शनिवार जास्त करून शनिवारची प्रथा म्हणून शुक्रवारी जातो.
कारण ह्याचं उगरट पाणी असतं ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे
अरे आणि एक दिवस गॅप टाकून परत रविवारी करते.
असं.
अरे आता काय
त्याच्यामध्ये मी चणा डाळ टाकणार आहे.
काय आता मला पण आठवण नाही.
तुम्ही पण अशी भाजी करून बघा गाईज, कशी वाटते ते.
आता मंडळ गॅप पडतो ना आता शनिवारच्या दिवशी पण गॅप पडतो आणि रविवारी येतो. अरे पण ते पत्रिका बित्रिका काय केलं का रे? पत्रिका असं महिना होत आला.
हे बघा, माझी भाजी अशी बनवायचा प्रयत्न चालू आहे.
काय पत्रिका छापून होईल? हा, त्याच्या अजून नाही ना काय तुझं काय
बघू शकता गाईज.
आलाय.
आता मी चणा डाळ ना धुवून घेतलेली होती, त्यामुळे मी चणा डाळ पण असं वरूनच टाकणार आहे. हे बघू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं मग, आणि याला चांगलं हलवून घेऊया.
आईला फोन कशाला? कसं म्हणजे कळलं नाही मला.
चला गाईज, आता मी चवीपुरतं मीठ टाकते याच्यामध्ये, बघू शकता.
तेवढं तर नाहीच लागतं, पण थोडं तर आता तू काय काय ते करावंच लागतं ना. मला आला होता, मला पण आला होता फोन.
हे बघा, माझी अशी भाजी बनवायची तयारी करते मी. हे बघा, चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि शिजून झाल्यावर मग आपण हे वाली कोथिंबीर कापलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करूया.
मला पाठव मग.
आता याला मग पाणी नाही टाकायचं, ह्याला असंच वाफेवर शिजवून घ्यायचं गाईज.
हा, म्हणजे तू आता ते जे करणार आहे त्यांना कळलं पाहिजे. कुठं किती इव्हेंट ठेवायचं आणि कुठं किती करायचं असं करायचं युनिट करावं.
आणि मस्त शिजून झालं की मग मस्त सर्व करायची हे कोथिंबीर. त्यामुळे माझी भाजी रेडी झाली की तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, हलवून घेतलेला आहे मी. आता वरून कोथिंबीर सर्व करते, म्हणजे आपली भाजी ना शिजण्यास आणि कोथिंबीर पण शिजून निघेल याच्यामध्ये.
बघू शकता तुम्ही. आता ह्याला एकत्र परत हलवून घेते आणि झाकून ठेवते 10 मिनिटांनी. त्याला शिजून झालं की भाजी झालेली तुम्हाला दाखवते रेडी.
काय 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 येणार करणार नाही म्हणजे कळलं नाही मला.
आता कोबीची भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी सर्व करते. हे बघा, अशी बनवली आहे मी भाजी. आता हे बघा, आणि हे बघा चपाती आहे, म्हणजे मैद्याचे रोट्या. ह्याच्याबरोबर खायचं, सर्व करायचं. कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा गायज. आणि मी आता खाऊन बघेन आणि आमची फॅमिली पण. चला बाय.